गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवे. इथं आमची तयारी झालेली होती. सो आता आम्हाला निघायचं होतं. शंभू पण उठलेला होता, त्याची पण तयारी केली, आंघोळ वगैरे, त्याला खाऊ घालणं सगळं काही झालं होतं आमचं ऑलरेडी. निघ निघतच होतो आम्ही, बघू शकता. आता बघू, आता ऑटो तर काही ऑनलाईन होत नाही, तर ओला बुक नाही होते, खाली जाऊन बघावं लागेल. इथं खूप पैसे घेतात ऑटोचे, त्याच्यामुळं करावंच लागेल, काहीतरी मॅनेज करावं लागेल. तर शंभूला यांनी घेतलं, ते पुढे चालत होते. हा हसत होता शंभू, खूप एन्जॉय करत होता. तिथे जाऊन खूप रडला तो, गर्दी त्याला सहन नाही होत. सो आम्ही आता ऑटो शोधत होतो, ऑटो तर काही भेटत नव्हती. तर मग आम्हाला पुढं एक स्टॉप होता ऑटोचा, तिथं मग जाऊन आम्ही ऑटो बुक केली. सो आम्ही Finally मंदिराकडे निघालो आहे. आम्हाला ऑटो पण भेटली होती. सो आता आम्ही दर्शनाला पोचलोच. आता पोचलो होतो आम्ही इथं मंदिरात. आम्ही चहा घेतला, काहीच नव्हतं खाल्लं, मग आम्ही चहा घेऊन घेतला आधी. चहा पिल्याने जरा फ्रेश वाटतं. खूप जास्त गरम होत होतं, खूप प्रचंड गरम होत होतं तिथं, एवढी गर्दी. चहा छान होता, थोडा महाग होता, <laughs> चहाच्या मानाने खूप महाग वाटत होता तो. आम्ही Finally निघालो मंदिरात. खूप सुंदर मंदिर आहे, फर्स्ट टाईम आलो होतो आम्ही. छान दर्शन झालं आमचं. खूपच जास्त गर्दी होती, पण खूप जास्त. शंभू खूप रडला इथे, त्याला गर्दी काही सहन नाही होत, त्यामुळे थोडंसं झालं आमची हे फजिती, पण झालं मॅनेज झालं आमचं. बघू शकता महालक्ष्मीचं मंदिर, छान मंदिर आहे. इथं मंदिराचं काम चालू होतं, खूप गर्दी होती इथं. नाही नेमकी कोणता इथून मेन एंट्री कुठून आहे तेच कळत नव्हतं आम्हाला मंदिराची. आम्ही आधी फिरलो अर्धा तास, आम्हाला फिरायलाच लागलं, गर्दी पण खूप होती मंदिरात. मग झालं आमचं कसं तरी दर्शन, आम्ही जातच होतो मध्ये. झालं होतं आमचं ऑलमोस्ट दर्शन झालं होतं. मंदिर बघा तुम्ही, मंदिर खूप छान आहे. मंदिर बाहेरून पण छान आहे, आतमधून पण छान आहे मंदिर, सुंदर आहे. बघा इथं किती गर्दी आहे, किती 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 खूप जास्त गर्दी होती. खूप रडला शंभू त्या गर्दीला बघून. इथं बघू शकता तुम्ही, गर्दीच गर्दी होती खूप जास्त.
इथं मी देवीचा प्रसाद वगैरे घेतला, काही देवीचा फोटो घेतला, खूप वगैरे वस्तू बघितला. मला हा देवीचा फोटो खूप जास्त आवडला होता, घेतला तर नाही, थोडा महाग होता पण छोटावाला घेतला मी. त्याच्यानंतर देवीचा मुकुट घेतला, विठ्ठल रुक्माईची मूर्ती घेतली. इथं आम्ही निघालो होतो हॉटेलला. वैतागला होता शंभू. आम्ही नंतरून फिरायला आलो होतो. आम्ही काही जास्त फिरलो नाही, थोडाफार फिरलो. ते बघूया, बघा तुम्ही नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सो आम्ही आता चाललो आहे हॉटेलला रूमवरती. शंभू पण झोपला होता इथं, बघू शकता तुम्ही. सो बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care.